काही गोष्टी घडतात बांगल्या देशामध्ये आपण बघितलं की सत्ता परिवर्तन त्या ठिकाणी झालेली आणि सत्ता देशांचं युद्ध तिथं तरुण फिरीने उठाव केला त्यातन काही गोष्टी घडल्या पण दुर्दैवानं त्याची प्रतिक्रिया भारतात काही ठिकाणी उचलली

पण आजच्या परिस्थितीमुळे समाजाच्या सगळ्या थरामध्ये एक वाटता आणि सामंजस्य त्याची अतिशय गरज आहे आणि जे काही घडलं काही ठिकाणी असतात ते राज्याच्या समाजाच्या हिता नाही आहे हा शांततेची गरज आहे आणि ती शांतता जी करायची असेल ती समाजकारण राजकारण या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी संयमाचा पुरस्कार करावा आणि शांतता कशी राहील याबद्दलची खबरदारी घ्यावी एवढंच मी आज बोलू इच्छितो शासनाचं धोरण शासनाची कारवाई गृह खात्याची जबाबदारी त्यांची कारवाई याचं भाष्य करता येईल पण आज मला शांतता आणि सौहार्द याचं महत्त्व जास्त वाटतं आणि म्हणून त्याच्या अन्य बाबा ज्या आहेत त्याचं मी भाष्य करू इच्छित असं देखील म्हणजे दे, बंगला देशाला स्वतः इच घालण्याचे काही कारण नाही त्यामुळे जे कोणी यामध्ये सहभागी होत असतील माझं आव्हान करणं हे आहे की आपण अन्य देशात काही झालेल्या गोष्टीच्यासाठी आपल्या देशामध्ये सर्वसामान्य लोकांचं जीवन ਉਜਰੇ ਸਹੀ ਸੇ ਸੰਕਟ ਅਸੂਹੀ ਅਸੀਂ ਕਾਈ ਕਰਤਾ ਕਰਾਂ। ਕੱਲ ਦੋ ਰਾਜਿਆਂ ਦੇ ਨਿਯੁਕਤੀ ਦਾ ਐਲਾਨ ਹੋਇਆ ਹੈ। ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਸ਼ਿਕਾੜਾ ਬੂਨ ਕੜਾ। ਬੂਨ ਕੜਾ। ਸਾਈਟ ਦੇ ਕੈਮਰਾ ਕੈਪਟਨ ਸਰ ਬੋਲੋ ਸਰ। ਸਰ ਇਹ ਕੰਨ ਦਾ ਹੈ। ਦੋ ਰਾਜਿਆਂ ਦੇ ਨਿਯੁਕਤੀ ਦਾ ਐਲਾਨ ਹੋਇਆ ਹੈ। ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਦੀ ਨਿਯੁਕਤੀ ਦਾ ਐਲਾਨ ਹੋਇਆ ਹੈ। ਕੱਲ ਜੈਸ਼ੇ ਸੰਸਦਾਂ ਨੂੰ ਸੰਦੇਸ਼ ਨਹੀਂ। ਰਾਜਸੀ ਨੂੰ ਵਸੰਦੀ ਚੱਤਸਨਾ। सवण देशाच्या निवडणुका एका वेळेला व्हाव्यात सवन देशाच्या निवडणुका एका वेळेला व्हाव्यात या प्रकारची भूमिका मांडली आणि ती भूमिका मांडून भारताच नाही गेले तर आपल्याला ऐकायला मिळते की जम्मू काश्मीरची निवडणूक घ्यायच आहे हरियाणाची झाली झारखंड आणि महाराष्ट्राची झाई समोर देशात एका वेळी निवडणुका घ्यायचं धोरण प्रधानमंत्री मांडत असताना महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या संबंधी त्यांचा हा निर्णय एक प्रकारचा विरोधावा असेल هي رخصا وي کاي سان گايتا کمپنی